तालुकास्तरीय शालेय मुलीच्या कबड्डी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. मानवी विकास माध्यमिक शाळेचे दोन्ही संघ जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र. देगलूर येथे क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड आणि तालुका क्रीडा परिषद देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा चालू असून आज देगलूर महाविद्यालयात मुलीच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आज देगलूर महाविद्यालय देगलूर येथे झालेल्या स्पर्धेत मुलीच्या चौदा आणि सतरा वर्षाखालील कबड्डी स्पर्धेत एकूण अकरा संघ सहभागी झाले होते. ही स्पर्धा अत्यंत चुरशीची झाली. प्रत्येक संघाने चांगले खेळ खेळत आपले कौशल्य दाखविले. चौदा वर्षाखालील स्पर्धेचा अंतिम सामना मानवी विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा देगलूर आणि श्री संत गाडगेबाबा पंचपुरा विद्यालय माळेगाव मक्ता यांच्यात रंगला. तर सतरा वर्षाखालील मुलीच्या कबड्डी स्पर्धेचा अंतिम लढत मानवी विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा देगलूर आणि जागृती विद्यालय होट्टल यांच्यात झाली. या दोन्ही गटाकडून तालुकास्तरीय स्पर्धेत मानव विकास विद्यालय व उच्च माध्यमिक शाळा देगलूरने वर्चस्व राखत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर चौदा वर्षाखालील स्पर्धेत श्री संत गाडगेबाबा पंचपुरा विद्यालय माळेगाव मक्ता आणि सतरा वर्षाखालील स्पर्धेत जागृती महाविद्यालय होट्टल याने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेचे संयोजन मधुकर कांबळे यांनी केले, तर पंच म्हणून कीर्तिवार एस एल, हावरगेकर मी V, Mane R S, Hake S R, Kukde Shailendra, Sayyad Nadeem यांनी काम पाहिले. यावेळी Vishwakarma sir, Rathod sir, Wakade sir, Chilkule sir, Pantulwar madam आदींची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
माझं नाव ऋतुजा राजकुमार वाघमारे. मी अंडर सेव्हन्टीनमध्ये आहे. माझ्या शाळेचं नाव मानवी विकास विद्यालय आहे. मला खूप आज आनंद होते की आम्ही इतकं मेहनत केली आणि आम्ही- आम्हाला आमच्या मेहनतीचं फळ मिळालं.
Under seventeen final.
Under seventeen फायनलमध्ये आम्ही जिंकल्या, त्यामुळे खूप खूप आम- आम सगळ्यांचा आभार, आमच्या टीमचा बी आभार. ते सगळ्या बालाजी सर, सर श्री हावरेकर सर, सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्यामुळे त्यांचं बी thank you आणि माझ्या टीमचं पण thank you, कारण त्यांनी आमचे सगळे एकजूट म्हणून खेळले आम्ही सगळे.
सरांचं नाव बालाजी सर.
नमस्कार, माझे नाव अनुसया अनिल घंटेवाड आहे. आम्ही माळेगाव येथून आलो आहोत. आमच्या शाळेचे नाव श्री संत गाडगेबाबा पंचपुरा विद्यालय, माळेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. आम्ही आम्ही देगलूर या ठिकाणी कबड्डी स्पर्धेसाठी आलो आहोत. आम्ही या ठिकाणी द्वितीय क्रमांक मिळवला आहे व आमच्या विरुद्ध टीमचे मुली होते मान्य विकास, यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे व आमचे आमचे सहशिक्षक आमचे सहशिक्षक व सहकारी श्री चिरकुले सर, मॅडम व चिर व रामशेट्टे सर यांच्या सर्वांचे आभार मानतो व माझ्या पुढच्या पुढच्या संघाचे बी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भैया प्रतिकांक्षा. मी मा माझ्या शाळेचे नाव मा मानव विकास विद्यालय. मी फायनल राऊंडमध्ये जिंकले आहे अंडर फोर्टीनमध्ये. माझे मा मा माझे शिक्षक शिकवणारे कबड्डी श्री बालाई सर व श्री हावर्गेकर सर यांचं खूप ह्यां आम्ही यांना खूप धन्यवाद म्हणते, कारण यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवले. आणि मी माझ्या सर्व टीम टीम प्लेयरला पण thank you म्हणते, कारण त्यांनी मला सपोर्ट केले आणि मी पण त्यांना सपोर्ट केले. आम्ही मी आमच्या सर्व टीम प्लेयरला माझे अभिनंदन अभिनंदन मानते.
नमस्कार, अ, माझं नाव मधुकर कांबळे आहे. मी देगलूर तालुक्याचा तालुका क्रीडा संयोजक म्हणून महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या अ, पावसाळी क्रीडा स्पर्धा अ, या आमच्या देगलूर तालुक्यामधील देगलूर महाविद्यालयाच्या मैदानावर आज आयोजित केलेल्या होत्या. आणि आज आमची अ, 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 तालुकास्तरीय अंडर फोर्टीन, अंडर सेवन्टीन आणि अंडर नाईन्टीन या कबड्डीच्या मुलींच्या स्पर्धा आज यशस्वीपणे अ, या देगलूर महाविद्यालयाच्या मैदानावरती संपन्न झालेल्या आहेत. आणि या अ, मुलींच्या सर्व वयोगटातील अ, कबड्डीच्या सामन्यामध्ये अंडर फोर्टीन या गटामध्ये मानवी विकास अ, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देगलूर, तर अंडर सेव्हन्टीन मुलींच्या गटामध्ये मानवी विकास विद्यालय अ, देगलूर या शा हे- हे दोन्ही शा शाळे ह्या शाळेचे संघ हे विजयी झालेले आहेत आणि पुढील होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी अ, पात्र झालेले आहेत. आणि ही स्पर्धा जी तालुका स्तरावरती आयोजित करण्यात आलेली होती, या ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्हाला आमच्या अ, तालुक्यातील पंच म्हणून लाभलेले अ, श्री कीर्तिवार सर आहेत, हाके सर आहेत देगलूर महाविद्यालयाचे, श्री नदीम sir, Havargekar sir, Balaji sir, Sukne sir, Mane sir आणि सहाय्यक पंच म्हणून आनंद, पांडुरंग आणि साई या सगळ्यांनी अ, यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी आपले हातभार लावलेले आहे. या सर्वांचं मी तालुका क्रीडा संयोजक या नात्याने खूप खूप आभार मानतो आणि असंच पुढील स्पर्धा ज्या तालुक्याच्या अ, शिल्लक राहिलेल्या आहेत त्या आपण अशाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण यशस्वीपणे संपन्न करूयात असं मी सांगतो आणि थांबतो.